व्हिडिओ घेतोय, स्लीपर दिसेल की परत म्हणतील एवढा नटून थटून आलाय. नाही बाबांनो, नटून नाही आलो, आजारी आहे म्हणून ते थंडी वाजते तर घातलंय, दाखवण्यासाठी नाही, पण त्या प्रत्येकाला प्रेरणा देण्यासाठी मी जगतो. माझ्या शेतामध्ये मी अशी बघितलं किती सुंदर आणि स्वच्छ आहे. खुरपणी चालू आहे, खुरपणी होत राहील, गवत निघत राहील, पण माणसाच्या डोक्यांमध्ये असलेलं गवत काढायची वेळ आली आहे. आपला शेतकरी राजा कायमस्वरूपी त्या फाटक्या कपड्यामध्ये सगळ्यांनी बघितलाय, पण ती परिस्थिती बदलण्यासाठी आम्ही लढत आहोत. मागचे कितीतरी वर्ष झालं त्या शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवायचं काम चालू आहे, त्यांची पीक पद्धती बदलण्याचं काम चालू आहे. आणि हे माझं शेत नाही आहे, हे माझ्या वडिलांचं शेत आहे, जे की अजून पण त्यांच्याच नावावर आहे आणि ते असेपर्यंत माझा याच्यावर कोणताच अधिकार नाही. मी फक्त त्यांच्याकडून हे शेत घेतलंय कशासाठी? कसण्यासाठी. आणि त्याच्यामधून ही अशा प्रकारची पिकं फुलवलीत आणि यशस्वी प्रयोग केल्यानंतरच या शेतांमधून पैसे कमवून स्वतःचं आयुष्य सुधारलंय. चांगलं दिसायला आणि चांगलं राहायला काही पैसे लागत नाहीत. दिखावा करण्यासाठी नाही, तर जगण्यासाठी तुमचा स्वाभिमान महत्त्वाचा असतो. तो स्वाभिमान ठेवून तुम्ही जर जगलात तर तुम्ही कायमस्वरूपी रॉयलच दिसतात, ही वस्तुस्थिती आहे. आता बऱ्याच जणांना वाटतं की या शेतांमध्ये काबाड कष्ट करून पण काही भेटत नाही. मुळातच काबाड कष्टांपेक्षा आधुनिक आणि स्मार्ट शेती केली तर ती तुम्हाला परवडणार आहे. पण ती करण्यासाठी सगळ्यात आधी तुमच्या हृदयामध्ये जिगर पाहिजे म्हणतात, असं पालत्या काळजाचं माणूस लागतं, तेव्हाच कुठे त्याच्यामधून फायदा होतो. आणि असंख्य शेतकरी आता बदलत आहेत. त्याच्या कपड्यावरून त्याची लायकी ठरवली जाते, म्हणून तर कपडे बदलायचेत ना. शेतकरी बघितला की नाक मुरडल्या जातं, कारण त्याच्या अंगावर मळकी कपडे असतात. पण तेच तर बदलायचंय, तेच तर चेंज करायचंय. लोकांच्या नजरेमध्ये शेतकऱ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन चेंज करायचा आहे, म्हणून आम्ही लढत आहोत, शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवत आहोत.